नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyachi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे अंजली म्हणत असते, काय गरज होती कौशिकला अपूला खुराड्यामध्ये ढकलायची? इथे आली होती ती बरं होतं. आता पुन्हा तिला ते लोक या घरामध्ये पाठवतील का नाही याची मला शंकाच आहे. तेवढ्यातच इथे आता डॉक्टर कौशिक आलेले असतात. अंजली आता जाते आणि विचारत असते, आलास तू? तुला आता बरं वाटलं असेल की अपूर्वाला त्या घरामध्ये सोडून. डॉक्टर कौशिक आता सुटकेस दाखवतात. अंजली म्हणत असते, ही कोणाची आहे? डॉक्टर कौशिक म्हणत असतात की मी अपूर्वाला थोडे दिवस इथे राहायला आणलेलं आहे. आता अंजलीला खूपच आनंद झालेला असतो आणि अंजली त्यावर म्हणू लागते, तू हे काम छान केलेलं आहे, प्राऊड ऑफ you. तेवढ्यातच तिथे सारिका येते आणि म्हणत असते, काय म्हणतोयस तू? त्यावर आता डॉक्टर कौशिक म्हणत असतात, मी अपूर्वा आणि शशांकला लिगली सुद्धा वेगळं करणार आहे. मी कानिटकरांना सांगून सुद्धा आलेलोच आहे. त्यावर सारिका म्हणत असते, दादा काय बोलतोयस तू हे सगळं? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, जर त्या दोघांना या नात्यामध्ये राहायचंच नाही तर मी जबरदस्ती त्या दोघांना एकत्र ठेवणारच नाही, मला ते जमणार नाही. सारिका म्हणत असते, दादा जर त्या दोघांच्या नात्यामध्ये काही गैरसमज झाले असतील तर आपण त्या दोघांना एकत्र बसून हे सॉर्ट आउट करूयात. अंजली म्हणत असते, काय तुला करायचंय ग या सगळ्यांमध्ये? माझी मुलगी आता कुठे सुद्धा जाणार नाही आणि कौशिक मी दोघांचे डिवोर्स पेपर सुद्धा रेडी करून ठेवलेले आहे. अपूर्वा इकडे आता अंजलीचं बोलणं ऐकत असते आणि म्हणत असते, वा अंजली वर्तक वा, आपल्या मुलीचा डिवोर्स होतोय हे ऐकल्यानंतर आनंद होणाऱ्या जगातल्या पहिला आई असाल तुम्ही. अंजली म्हणत असते, हो अपूर्वा, खरं सांगायचं तर मला खरंच खूप आनंद झालेला आहे, कारण मला त्या खुरवड्यामध्ये तुला परत पाठवायचं नाहीये, तू इथे आमच्या बरोबर राहायचंस, तिथे जायची काही सुद्धा गरज नाहीये. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अपूर्वा तू तुझ्या मतांवरती ठाम राहा, कुणी काहीही म्हणू देत पण तू तुझं मन बदलू नकोस. सारिका म्हणत असते, अरे दादा तू काय करतोय? दिवा घेऊन जरी शोधलं ना तरी शशांक सारखा मुलगा हा तिला शोधून सापडणार नाही. अंजली म्हणत असते, मग तसं असेल ना तर अपूर्वाचा डिवोर्स झाल्यानंतर तू तुझ्या नेत्राला कानिटकरांच्या घरी पाठव, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. सारिका म्हणत असते, दादा हे जे काही चाललं आहे ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. अंजली म्हणत असते, तुझा काही सुद्धा संबंध नाहीये, कारण मी अपूर्वाची आई आहे, तू नाहीयेस, त्यामुळे माझ्या मुलीचे सर्व निर्णय हे मीच घेणार, तू लुडबुड करू नकोस. अंजली म्हणत असते, अपूर्वा चल मी तुझी बॅग अनपॅक करायला मदत करते. आणि ती म्हणत असते, तू डाळ भात खाऊन बोर झाली असशील ना, मग चला आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येऊ. इकडे अपूर्वा विचार करत असते, डॉक्टर अंजली किती हॅप्पी आहेत पण घरचे माझे किती उदास असतील ना, मी अशी अचानक घर सोडून आले त्यामुळे त्यांना किती वाईट वाटत असेल. त्यावेळेला अपूर्वा नेत्रा आणि शशांकमधलं बोलणं आठवतं. अपूर्वाला आता हे सगळं काही आठवत असतं आणि ती म्हणत असते, नाही जे काही मी केलं आहे तेच खडूससाठी योग्य आहे. तर इकडे आता शशांक म्हणत असतो, तुझ्या मनामध्ये शंका आली, तू गैरसमज निर्माण करून घेतलास, लगेच घर सोडून गेलीस, पण माझ्याशी बोलायचं तरी ना, आपण बोललो असतो आणि गैरसमज दूर केला असता. तेवढ्यातच तिथे आता नेत्रा आलेली असते आणि नेत्राला पाहून शशांकला खूप राग येतो. शशांक म्हणत असतो, तू कशाला इथे आलेली आहेस? नेत्रा म्हणत असते, पण सर तुम्हाला काय झालेलं आहे, तुम्ही काय एवढा टेन्शनमध्ये आहे? आता शशांक म्हणत असतो, नेत्रा मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे की माझ्या रूममध्ये यायचं नाही म्हणून. नेत्रा म्हणत असते, पण सर तुम्ही माझ्यावर कशाला चिडचिड करताय? शशांक म्हणत असतो, नेत्रा मी तुला सांगितलं आहे ना जा म्हणून. आता नेत्रा ही तिथून जात नसते. शशांक खूप वैतागलेला असतो. नेत्रा म्हणत असते, सर तुम्हाला माहीत आहे त्या अपूर्वाला ना तुमची कदर आहे ना तुमच्या प्रेमाची, अपूर्वाची तेवढी लायकीच नाहीये. त्यावर आता शशांक म्हणत असतो की तू नेत्रा अपूर्वाची योग्यता ठरवू नकोस, तुझी तेवढी पात्रता पण नाहीये. नेत्रा म्हणत असते, माझी पात्रता आहे की नाही ते आपण नंतर ठरवू, पण तुम्ही बघितलं ना तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपायच्या आतच अपूर्वा या सगळ्यांना लात मारून इथून निघून गेलेली आहे. आता माझ्याशिवाय तुम्हाला कोणताही ऑप्शन नाहीये. तुम्ही बघितलं ना मी तुमच्या प्रेमासाठी किती काय काय करते ते. शशांक म्हणत असतो, हो पण हे जेव्हा सगळ्यांच्या समोर येईल तेव्हा तूच तुझ्या तोंडावर पडशील आणि ते दिवस आता लवकरच येणार आहेत. नेत्रा म्हणत असते, पण मी माझ्या प्रेमासाठी कितीही लढाया लढायला तयार आहे. आपण कोणावर प्रेम करतोय हे जास्त महत्त्वाचं नाही, पण आपल्यावर कोण प्रेम करतंय हे महत्त्वाचं आहे. तर संसार सुखाचा होतो. शशांक म्हणत असतो, नेत्रा हे तुला पण लागू होतं ना, आणि तुला पण चांगलंच माहीत आहे की माझं प्रेम हे अपूर्वावरती आहे आणि तुझ्याबद्दल मला फक्त तिरस्कारच आहे. मग तू कशाला माझे मागे पुढे करतेस? आणि तू काहीही केलं तर शेवटपर्यंत माझं अपूर्वावरतीच प्रेम असणार आहे, असं शशांक हा नेत्राला म्हणत असतो. शशांक म्हणत असतो, आमच्या डिवोर्सला अजून 1 महिना आहे आणि त्या 1 महिन्याच्या शेवटपर्यंत मी माझं आणि अपूर्वाचं नातं हे मनापासून आता वाचवणार आहे, कारण कितीही काही झालं तरी माझं अपूर्वावरती प्रेम आहे आणि आमचं प्रेमच जिंकणार आणि चालती हो इथून, असं शशांक नेत्राला म्हणत असतो. नेत्राही आता रागाने तिथून निघून जाते. तर इकडे आता अपूर्वाने हा शशांकचा फोटो घेतलेला असतो. अपूर्वा त्या फोटोकडे बघत असते आणि म्हणत असते, खडूस मला माहीत आहे तुझं माझ्यावरती प्रेम नाहीये, पण माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तुझं प्रेम हे नेत्राताईवरती आहे. मी तुझ्या आठवणी सुद्धा माझ्याजवळ ठेवणार नाही, मी तुझ्या आठवणी लवकरच परत करेल. इकडे शशांक सुद्धा खूप टेन्शनमध्ये असतो आणि शशांक विचार करत असतो, अपूर्वा तू हे घर सोडून का गेलीस आणि काहीही झालं तरी तू आमच्याशिवाय कशी काय राहशील आणि आम्ही सुद्धा तुझ्याशिवाय कसे काय राहू. इकडे शशांकला खूप टेन्शन आलेलं असतं आणि शशांक आता विचार करत असतो, काय करू म्हणजे अपूर्वा माझ्याशी बोलेल.
आता शशांक हा अपूर्वाला फोन करायला घेतो, पण त्याची बॅटरी ही डाऊन झालेली असते. तेवढ्यातच तिथे आता नेत्रा येते. शशांक हा चार्जर शोधत असतो. तेवढ्यातच तिथे नेत्रा चार्जर घेऊन येते आणि शशांकला देऊ लागते. त्यावर शशांक म्हणत असतो, thank you Apurva. Netra म्हणत असते, अपूर्वा नाही नेत्रा. त्यावर शशांक पुन्हा चिडतो आणि म्हणत असतो, नेत्रा मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे, मी असताना माझ्या रूममध्ये तू यायचं नाहीस आणि आता तर अपूर्वा नाहीये, त्यामुळे तू अजिबातच यायचं नाही. नेत्रा म्हणत असते, सर तुम्ही माझ्यावर कशाला रागवताय, माझ्याशिवाय तुम्हाला ऑप्शन नाही. त्यावर शशांक म्हणत असतो, तू तुझा गैरसमज आहे, आता अपूर्वा सुद्धा इथे नाहीये, त्यामुळे मी आले तर काही फरक पडणार नाही. शशांक म्हणत असतो, नाती, मैत्री, प्रेम हे सगळं मी जपतो आणि तू काय करतेस तर तू या सगळ्याचं भांडवल करतेस आणि ते मला अजिबातच आवडत नाही, त्यामुळेच मला तुझा तिरस्कार येतो आणि राग पण येतो आणि तू कितीही काही केलंस तरी तू माझ्या मनामध्ये घर करू शकणार नाहीस. शशांक म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. नेत्रा म्हणत असते, हो मी जाणारच आहे, पण एका महिन्याच्या आत तुम्ही अपूला प्रपोज करणार आहे, तुम्ही तुमचं चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. नेत्रा म्हणत असते, फोन चार्जिंगला लावा, मी जाते इथून, असं म्हणून आता नेत्रा निघून जाते. तर इकडे आता अपूर्वा ही शशांकच्या फोटोवरती हात ठेवलेला असतो आणि ती झोपलेली असते. तेवढ्यातच तिथे डॉक्टर कौशिक येतात आणि डॉक्टर कौशिक म्हणत असतात की आत्ताच्या मुलांना नक्की काय पाहिजे आहे हे त्यांची त्यांनाच कळत नाहीये. आता अपूर्वाचे वडील हे अपूर्वाला गुड मॉर्निंग करतात. त्यावर आता अपूर्वा सुद्धा जागीच असते आणि तीही उठते आणि गुड मॉर्निंग म्हणते. इकडे आता डॉक्टर कौशिक हे अपूर्वाची चौकशी करत असतात. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, शशांकला मिस करत होतीस का? त्यावर अपूर्वा आता म्हणत असते, नाही मी त्याला मिस करत नाही, त्याच्या जेवढ्या आठवणी माझ्याजवळ आहेत त्या मी आता त्याला रिटर्न देणार आहे, त्याची एकही आठवण मला माझ्याजवळ ठेवायची नाहीये. तेवढ्यातच तिथे अंजली येते आणि अंजली म्हणत असते, अगदी बरोबर डिसिजन घेतला आहेस तू, आता आपण कुठं जायचं, USला का पॅरिसला? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, काय चाललं आहे तुझं? अंजली म्हणत असते, वेकेशन प्लॅन करत आहे माझ्या अपूर्वासाठी, आम्ही बाहेरगावी जाणार आहोत. अपूर्वा म्हणत असते, मला कुठे सुद्धा जायचं नाहीये, माझ्या एक्झाम आल्या आहेत जवळ, मला चांगल्या मार्क्सने आता एज्युकेशन करायचं आहे. अंजली म्हणत असते, तुला कुठे ॲडमिशन घ्यायचं आहे ते आधीच मला सांगून ठेव, म्हणजे कसं आहे ना, तुला डिवोर्स घ्यायचा असेल तर मग पुढील एज्युकेशनसाठी बाहेर जाणार असेल तर ते मला सांग, पण डिवोर्स होणं गरजेचं आहे ना. हे ऐकल्यानंतर आता अपूर्वाला खूपच राग आलेला असतो. इकडे शशांक हा तयार झालेला असतो. तेवढ्यातच आता नेत्रा त्याला व्हॉइस मेसेज करते. नेत्रा म्हणालेली असते की आता प्रेमाचा दिवस येतोय आणि तुम्हाला तुमच्या मनातलं हे अपूर्वाला सांगायचं आहे ना, इतक्या दिवस तुम्ही सांगितलं नाही तर आता काही तुम्ही करणार आहे, तरीही मी तुम्हाला ऑल the best करते. शशांक हा विचार करत असतो, ही नेत्रा स्वतःला समजते काय, हिला असं वाटत आहे की मी अपूर्वाला माझ्या मनातलं कधीच काही सांगणार नाही, आता तिला चांगलीच समज देतो. तेवढ्यात सुमी आता कॉपी घेऊन आलेली असते. सुमी म्हणत असते, काय झालं आहे दादा, एवढी चिडचिड का करतोयस? आता तो व्हॉइस मेसेज शशांक हा सुमीला सुद्धा ऐकवतो. सुमी म्हणत असते, हो ऐकलं, पण ही नेत्राना कधी सुद्धा सुधारणार नाही. आपण आता हे सगळं घरामध्ये सांगूया. शशांक म्हणत असतो, आत्ताच नको, कारण मानसी वहिनी ही घरी यायला पाहिजे आणि मानसी वहिनी घरी आली की आपण नेत्राचा खरा चेहरा हा सगळ्यांसमोर आणू आणि तिला घराच्या बाहेर काढू. सुमी म्हणत असते, पण दादा तोपर्यंत अपूर्वाने तिच्या डोक्यामध्ये गैरसमज करून घेतलेला आहे. आणि दादा तू एक काम कर, तू फोनवरून बोलण्यापेक्षा तिला एकदा समोरासमोर जाऊन भेट. तू घरी येताना तिला नक्की भेटायला जा. त्यावर शशांक म्हणत असतो, हो मी नक्की जाईल. आणि तिथून सुमी निघून जाते. आता शशांक हा विचार करत असतो, मी नेत्राला एवढं का महत्त्व देतोय, तिच्याकडे दुर्लक्षच केलेलं चांगलं आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे डॉक्टर कौशिक शशांकला म्हणत असतात, मी दोघांचं लग्न करून खूप मोठी चूक केलेली आहे, आता मला ती चूक सुधारायची आहे तुमचा दोघांचा डिवोर्स करून. असं म्हणाल्यावर आता दोघांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, तुमच्या दोघांचा एकदा डिवोर्स झाला की मी अपूर्वाला घेऊन आता USला निघून जाईल. शशांक आता अपूर्वाजवळ येतो आणि अपूर्वाला म्हणत असतो, हे बघ अपूर्वा, आपल्याला जो आता निर्णय घ्यायचा आहे तो अगदी विचार करून घ्यायचा आहे. तेव्हा अपूर्वा ही शशांकचा हात बाजूला करते आणि त्याच्याकडे खूपच रागाने बघत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.